मुख्यमंत्री यांच्या स्वच्छ आणि सुंदर गोठा अभियानाअंतर्गत कार्य मोहीम शिबिर शेणगाव येथे पार पडले. याचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच सौ सविता बारदेसकर यांच्या हस्ते झाले. प्रमुख उपस्थितीत भाजप युवक नेते देवराज बारदेसकर होते. शिबिरात पशुधारकांना जनावरांच्या आरोग्याविषयी, गाभण काळ, गोठा स्वच्छता, जनावरांचे पोषण याबाबत डॉक्टर राजन नाईक यांनी मार्गदर्शन केले. उपचार, वंध्यत्व निवारण, जंत निर्मूलन, गोचीडनाशक आणि वैरण तसेच मक्का वाटप करण्यात आले. लंपी आणि डॉग रोग यासाठी लसीकरण करण्यात आले. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर प्रवीण निमसे यांनी माहिती दिली की 1 मे ते 15 ऑगस्ट दरम्यान गोठा स्वच्छतेबाबत जनजागृती मोहीम राबवली जात आहे. शिबिरात मोठ्या प्रमाणात पशुधारकांचा सहभाग होता. यावेळी डॉक्टर अक्षय कांबळे, डॉक्टर दीपिका घोडके, हनुमंत गुरव, सयाजी पाटील, राजश्री सुतार, सुनील ठोकरे, शरद बुवा, निखिल सनगर, उज्ज्वला कुंभार, अनिता कोळी, आल्फ्रेड बारदेसकर, ग्रामसेवक दत्ता मोहिते, संतोष मुसळे, संतोष गुरव, विनायक कापसे आदींची उपस्थिती होती.